अहिल्यानगरात राजकीय भूकंप! अनिल भैय्या राठोड यांचे चिरंजीव विक्रम राठोड शिंदे गटात. मोठी घडामोड: विक्रम राठोड लवकरच शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार. अहिल्यानगर शहराच्या राजकारणात आज मोठी व निर्णायक घडामोड समोर आली आहे. शहराचे माजी आमदार अनिल भैय्या राठोड यांचे चिरंजीव व युवा नेते विक्रम राठोड यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे अहिल्यानगर शहर प्रमुख सचिन जाधव यांच्या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीदरम्यान दोघांमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सखोल चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. या चर्चेनंतर विक्रम राठोड हे लवकरच शिवसेनेचे प्रमुख व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात अधिकृत प्रवेश करणार असे जवळपास निश्चित मानले जात आहे. या संभाव्य प्रवेशामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरातील राजकीय समीकरणे बदलण्याची दाट शक्यता वर्तवली जात असून शिंदे गटाची शहरातील संघटनात्मक ताकद मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. विशेषतः युवा नेतृत्व मिळाल्याने शिंदे गटाला नवसंजीवनी मिळणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात जोरात सुरू आहे. या घडामोडीकडे संपूर्ण अहिल्यानगर शहराचे लक्ष लागले असून पुढील काही दिवसात राजकीय हालचाली आणखी वेग घेण्याची चिन्हे दिसत आहेत.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.